छत्रपती सेनेमार्फत साकारण्यात आलेल्या भव्य विश्वविक्रमी होनचे अनावरण पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, खासदार हेमंत गोडसे आणि मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांच्या उपस्थितीत शनिवारी करण्यात आले. होनच्या प्रतिकृतीचा व्यास आठ फूट उंच असून तिचं वजन एकशे चाळीस किलो आहे. बाळकृष्ण संगमनेरकर यांच्यासह पाच कारागीर गेल्या महिन्यांपासून हा होन घडविण्याचे काम करत होते. या होनच्या रूपाने छत्रपती सेना सलग सातव्या वर्षी वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विश्वविक्रम नोंदविण्याच्या तयारीत आहे. सीबीएस परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात ही प्रतिकृती उभारण्यात आली. याप्रसंगी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर मयूर पाटील, इतिहासकार Chetan Rajpurkar, wonder book of record लंडनच्या अमी छेडा तसेच छत्रपती सेना अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष शिल्पा सोनार, कोवर टीम उपाध्यक्ष डॉक्टर जयेंद्र थविल, प्रदेश अध्यक्ष राजेंद्र पवार, राजेंद्र ठाकरे, ॲडव्होकेट विद्या चव्हाण, संदीप निगळ, सनी निमसे, रावसाहेब शिंदे, कुणाल शेलार, गणेश शेलार, राहुल ठाकरे, राज गुंजाळ, धीरज खोलंबे, ममता शिंदे, प्रवीण माळोदे, गणेश जाधव, हर्षाली भोसले पाटील, श्याम थविल, जितू आहिरे, सागर पवार, सचिन देवगिरे, गणेश पगार, शांताराम जाधव, वैभव कसार, सागर जाधव, गणेश जाधव, मुकेश पाटील, सागर मोरे, गणेश वाजे, प्रवीण माळोदे, राहुल ठाकूर, राहुल तिडके, सागर पाटील, प्रफुल्ल वसावे, गणेश पाटील आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी सुवर्ण होन हे चलन सुरू करण्यात आलं होतं. आज केवळ तीन सुवर्ण होन अस्तित्वात आहे. एक होन दिल्ली येथील संग्रहालयात, दुसरा ब्रिटनमधील संग्रहालयात, तर तिसरा होन मुंबईत गिरीश शहा आणि जगदीश वीरा यांच्या संग्रहालयात आहे. त्या होनच्या भव्य प्रतिकृती प्रत्यक्षात पाहण्याची संधी छत्रपती सेनेनं शिवप्रेमींना उपलब्ध करून दिली. सतरा फेब्रुवारीपासून जिल्हा न्यायालयासमोर शिवतीर्थ येथे ही होन प्रतिकृती पाहता येईल. मागील वर्षी एकवीस फूट लांब तर एकाहत्तर किलो वजनाची चौसष्ट कवड्यांची माळ तयार केली होती. यासाठी बडोदा येथे प्रत्येकी एक फूट उंचीच्या कवडी तयार केल्या गेल्या. नाशिकमध्ये कवड्यांना कोटिंग आणि कलरिंग केलं गेलं. आठ कारागिरांनी दीड महिन्यात ही भव्य माळा घडवली होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य जिरेटोप, भवानी तलवार, वाघनख, कट्यार अशा वस्तूही साकारण्यात आल्या होत्या, ज्याची नोंद विश्वविक्रमात झाली. यंदा सर्व वयोगटातील महिलांसाठी महिला योद्ध्यांशी निगडित वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याशिवाय नऊवारी वेशभूषा स्पर्धा होणार असून विजेत्यांना सोन्याची नथ बक्षीस म्हणून दिली जाईल, असं छत्रपती सेनेच्या वतीने कळविण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.